The Daily Update News.
सर्वप्रथम इथे उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकार बंधूंची मी बबलू देशमुख आपले हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज इथे प्रेस बोलवण्याचं मुख्य कारण दिनांक 31/5/2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात माननीय पालकमंत्री महोदय आणि माननीय जिल्हाधिकारी आणि इतर प्रशासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत शहराच्या विकास कामाच्या संदर्भातील आढावा बैठक पार पडली. या बैठकीमध्ये आपल्या वृत्तपत्रांमधील बातम्यांच्या आधारे आम्हाला कळालं की या बैठकीत विद्यमान आमदार यांना निमंत्रण न देता माजी आमदार यांना समाविष्ट करून घेऊन शहरातील विकास कामांचा आढावा घेण्यात आला आहे. आमचे म्हणणे असे आहे की माजी आमदारांना बोलवायला हरकत नाही, तो माननीय पालकमंत्र्यांचा विशेष अधिकार आहे. परंतु एखादी शासकीय आढावा बैठक आहे त्या मतदारसंघाची त्याच मतदारसंघात आहे आणि विद्यमान आमदारांचा प्रोटोकॉल असताना सुद्धा विद्यमान आमदाराला या आढावा बैठकीचे निमंत्रण नाही किंवा त्यांना यात समावेश करून घेतले नाही, म्हणजेच त्यांचा एक प्रकारे अवमान शासन आणि प्रशासनाने केला आहे. जो अवमान आम्ही तो व्यक्तिगत, यानंतर आम्ही पुढील पावले काय राहतील याबद्दल माहिती सर्वप्रथम आम्ही मुख्य सचिव आणि मुख्यमंत्री यांना माननीय आमदार यांच्याकडे लेखी तक्रार सादर केली आहे. त्यानंतर विधानसभेत आम्ही हा प्रश्न मांडू आणि त्यावर विशेष चर्चेची मागणी माननीय आमदार साहेब करणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी मंडळ राज्यपालांना निवेदन सादर करावे यासाठी माननीय अध्यक्ष श्री हर्षवर्धनजी सपकाळ यांच्याशी आम्ही थेट येऊन त्यांनी ते निवेदन द्यावे अशी विनंती प्रदेशाध्यक्षाला आम्ही करणार आहोत. त्याचप्रकारे जनतेच्या प्रतिनिधी असूनही आमदाराची अपेक्षा कशा प्रकारे केली जात आहे हे लोकशाही व्यवस्थेच्या विरोधात आहे. हा मुद्दा प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आम्ही जनतेपुढे आणणार आहोत. श्री अनिल उर्फ बबलू देशमुख, अध्यक्ष, यवतमाळ शहर काँग्रेस कमिटी. श्री रमेश भीसनकर, अध्यक्ष, यवतमाळ तालुका काँग्रेस कमिटी. श्री रवी ढोक, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती, यवतमाळ.
आम्ही माननीय बाळासाहेब मांगुळकर, सचिव आणि मुख्यमंत्री माननीय आमदार यांची लेखी तक्रार सादर करतील. त्यानंतर विधानसभेत हा प्रश्न मांडून विशेष चर्चेची मागणी माननीय आमदार साहेब करणार आहेत. त्याचनंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी मंडळ राज्यपालांकडे पालकमंत्री अशी वागत आहे याची तक्रार करणार. त्या संदर्भात आज किंवा उद्या आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत माननीय हर्षवर्धन सपकाळ या आज यवतमाळ किंवा आम्ही येणार आहे, त्यामध्ये चर्चा करून हा मुद्दा आम्ही मार्गी लावणार आहोत. आणि ज्या प्रकारे आज आम्ही तुम्हाला प्रेस घेऊन सांगितलेलं आहे, त्याच प्रकारे वेगळ्या माध्यमातून, प्रसार माध्यमातून आम्ही पक्ष आमदाराची उपेक्षा कशी करत आहे, कशी होत आहे, हे सर्व प्रसार माध्यमाद्वारे आम्ही जनतेपर्यंत पोहोचणार आहोत. आम्ही आमच्या परीनं प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत या वाईट गोष्टी थांबल्या पाहिजे. आम्हाला आता तुमच्या सगळ्या लोकांची सहकार्याची अपेक्षा आहे.
मुळात म्हणजे हा हक्कभंगाचा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.